आमचं गाव निसर्गाच्या कुशीत वसलेलं, माळरान, शेते आणि माणुसकीने भरलेली माणसं. आमचं गाव तसं छोटं, पण सण समारंभात मोठं. आजही आठवतं, माझ्या मोठ्या भावाचं लग्न. न शोरगुल होता, न फॅन्सी कार. वरात निघाली होती बैलगाडीतून. दोन सडपातळ बैल, तांबूस रंगाचे, मानेवर गोंडस झूल, कपाळावर फुलांची माळ. गाडी रंगवलेली, आंब्याच्या पानांची तोरणं, झेंडूच्या फुलांचे हार. वर बसला होता माझा भाऊ, पितांबर, पांढऱ्या फेट्यात, गळ्यात मोत्यांची माळ. आमच्या आत्याने ओव्या गात वऱ्हाडात गुलाल उधळला होता. ढोल ताशांचा गजर आणि गावभर लहान पोरींनी सडा घातला होता. गावाच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या परंपरेप्रमाणे बैलगाडीतून वरात निघाली म्हणजे त्या लग्नाला खऱ्या अर्थाने वऱ्हाडीपणा लाभायचा. त्या प्रवासात न फक्त माणसं जायची, तर प्रेम, हास्य, आठवणी आणि संस्कृतीही फिरायची. मंद सनई, शांत, भावनिक साज. आज शहरात लग्नाची धामधूम असते, कार, डीजे, स्पॉटलाईट, पण त्या बैलगाडीचा थरथरता लयबद्ध प्रवास आणि नात्यांनी भरलेली ती सोबत, ते क्षण आजही मनात घट्ट आहेत. आता लग्न मोठी झाली, पण मनातली वरात अजूनही बैलगाडीतूनच निघते. कारण ती फक्त एक साधन नव्हती, ती होती आमच्या मातीशी जोडलेली नाळ. आपल्या पण काही आठवणी आहेत का? कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशांचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.